नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत अरुण नेरूरकर सर आणि त्यांनी पुस्तक लिहिले आहे.
नमस्कार अथर्व.
हो, नमस्कार सर. आज आणि त्यांनी पुस्तक लिहिलेले आहे थांग अथांगाचा, त्याबद्दल आपण सरांशी या मुलाखतीत बोलणार आहोत. तर सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. सर बँकेतून निवृत्त झालेले आहेत आणि त्यांना साहित्य वाचनाची आणि समीक्षा वाचनाची प्रचंड आवड आहे, इतिहास वाचनाची, आणि त्यावर सरांनी काही लेखन केलेलं आहे. म्हणजे त्यांनी सुरुवातीला भाषांतर केलेलं आहे बऱ्यापैकी परदेशी साहित्याचं, त्याबद्दल आपण थोडक्यात बोलू मुलाखतीत. आणि सरांनी पुस्तकं लिहिली आहेत ज्याबद्दल आपण बोलतो ते थांग अथांगाचा, आणि सरांचं अजून एक पुस्तक आहे भाषा हरवलेल्या गवसलेल्या बहरलेल्या, आणि त्यांनी परदेशी कथांचे अभिजात साहित्य ज्याला आपण म्हणू शकू त्यांचं भाषांतर केलेलं आहे. त्या भाषांतरित कथांचा एक कथासंग्रह प्रकाशित झालेला आहे कवडशांचे जग या नावाचं. आणि येत्या काळात सरांचे दोन तीन पुस्तकं प्रकाशित होणार आहेत, त्याबद्दल आपण मुलाखतीत थोडक्यात बोलू. तर सरांचं जे पुस्तक ज्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत थांग अथांगाचा, हे पुस्तक दोन हजार बावीस साली प्र हो हो हे हो हे पुस्तक दोन हजार बावीस साली प्रकाशित झालं आहे आणि पुस्तकाचे प्रकाशन राजेंद्र प्रकाशन या प्रकाशन संस्थेने केले आहे.
ते मी दाखवतो त्याला. ओके. Rajendra.
आणि पुस्तकात सरांनी समुद्राशी निगडीत साहित्याबद्दल लेखन केले आहे. म्हणजे हर्मन मेलविल यांची मोबी डिक ही कादंबरी, अर्नेस्ट हेमिंग्वे यांची the old man and the sea ही कादंबरी, सॅम्युअल टेलर कोलरिज यांची the Rime of the Ancient Mariner ही दीर्घ कविता आणि मराठीतील आनंद सामंत यांची एम टी आयवा मारू ही कादंबरी, त्यांवर सरांनी पुस्तकात लेखन केले आहे. सरांनी पुस्तकात काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल मुलाखतीत आपण बोलू. तर सर, पहिले तर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात.
Thank you Atharva.
हो. आणि सर, तुमच्या थांगा थांगाचा या पुस्तकाचा विषय म्हणजे जसं मी म्हणालो समुद्राशी निगडीत साहित्य हा आहे, तर सुरुवातीला या प्रकारच्या साहित्याची थोडक्यात व्याख्या सांगू शकाल का?
होय. व्याख्या अशी याची सांगता येणार नाही, पण समुद्रने आपल्यापेक्षा आपल्याकडे तो टॅबू मानला जात होता. त्यावेळेला बाहेरच्या लोकांनी समुद्र सफरी घेतल्या नवीन नवीन प्रदेश शोधण्याच्या निमित्ताने, आणि त्यातून मग त्यांना काही चमत्कारिक जो काही अनुभव आला तो त्यांनी कथन करायला सुरुवात केली पुन्हा आपल्या घरी गेल्यानंतर. आणि तो जो लोकांनी ऐकला त्यानंतर काही लोकांनी तो लिहायला सुरुवात केली. त्यानंतर तो लिहिताना त्याच्यामध्ये आपली आणि काय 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 ॲडिशन्स केली, भर घातली, आणि त्यामुळे त्या सुरस आणि चमत्कारिक अशा पण काही कथा झाल्या. आणि काही जणांनी स्वतः पुस्तकं लिहिली, ती अनुभव नव्हता, ऐकीव माहिती होती. पण ही थोडी जी पुस्तकं आहेत ती आता हर्मन मेलविलचं जे मॉबी डिक आहे किंवा हे Old Man and the Sea आहे हेमिंग्वेचं, ही ही सगळी त्यांनी समुद्रावर जाऊन समुद्राचा अनुभव घेऊन लिहिलेली पुस्तकं आहेत. त्याचप्रमाणे अनंत सामंतांचं आयवा मारू हे सुद्धा त्यांनी स्वतः जहाजावर सात वर्ष काम केलंय आणि त्या अनुभवातून ही पुस्तकं साकार झाली आहेत. आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारचा जिवंतपणा आलेला आहे की आपल्यासमोर ते समुद्र उभा करतात आपण वाचत असताना. तर त्यामुळे तर त्या दृष्टीने मग इतर ज्या आपल्याकडे थोडंसं काही आहेत त्याच्यामध्ये तो समुद्र तेवढा हे होत नाहीये, ते दुसरेच दुसऱ्याच गोष्टी प्रोजेक्ट होतात. त्यामुळे व्याख्या अशी तरी नाही सांगता आली तरी ही मोबी डिक आहे, Old Man and the Sea आहे, त्यानंतर ती एन्शंट मरिनरची कोलरीजची कविता आहे, सामंताचं आहे.
हो. दीर्घकाळ. हम्म.
आणि याच्यामध्ये ते जे मेलविल, त्यानंतर हेमिंग्वे, त्यानंतर हा
Samuel Taylor Coleridge.
Joseph Conrad Joseph Conrad आणि आणि हा एक सेकंद,
हो.
विल्यम गोल्डिंग हे याच्यामध्ये प्रमुख आहेत.
हो.
पण जर आपण शोध घेतला समुद्री साहित्याचा बाहेरच्या, तर आपल्या जवळपास तीन हजार कादंबऱ्या लिहिल्या गेलेल्या आहेत, तीन हजार पुस्तकं फक्त समुद्राशी निगडीत. आणि त्याच्यामध्ये जो पॅट्रिक ओब्रियन या एका लेखकाने वीस पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत. तर मला वाटतं एवढं ठीक होईल आपल्या सुरुवातीला.
हो.
की आणखी काय तुम्हाला जाणून घ्यायचंय?
नाही. आणि या विषयावर लेखन करावं असं तुम्हाला का वाटलं म्हणजे?
हा, त्यासाठी थोडंसं माझ्या बालपणात मला जावं लागेल,
हो.
तर ते मी अगदी थोडक्यात सांगतो की माझा जन्म वाळकेश्वरला झाला आणि मी माझ्या आजोळी म्हणजे आजी आजी आजोबांकडेच लहानाचा मोठा झालो आणि बाणगंगेजवळच्या म्युनिसिपल शाळेमध्ये सातवीपर्यंत माझं शिक्षण झालं.
हो.
त्या वाळकेश्वर जर तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्हाला ऐकूनही माहीत असेल तर तिथे तीन बाजूने समुद्र आहे आणि आमच्या घरापासून अगदी जवळ समुद्र, म्हणजे जसं अटॅच आता आपण म्हणतो तसा. आणि रात्रीच्या वेळी समुद्राची गाज वगैरे ऐकू यायची. त्यामुळे त्या लहानपणापासून मला समुद्राचा एक आकर्षण निर्माण झालं आणि ते कायम राहिलं नंतर सुद्धा, म्हणजे वाळकेश्वर सोडल्यानंतर सुद्धा ते कायम राहिलं. का हा मुख्य हे आहे की मला त्यानंतर मग आणि जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे असताना मॉबिडिक वगैरे वाचली होती आधी, तर त्यामुळे आणि मॉबिडिक ही अत्यंत सुंदर कादंबरी आहे समुद्राशी निगडीत, त्या ती आवड ती वाढत गेली नंतर आणि मग आणि ती काही वाचलो त्याविषयी. समुद्री का याच्या फक्त कादंबऱ्या नाही तर कविता सुद्धा खूप लिहिल्या गेल्या.
तर ते एकंदर त्या समुद्राची जी बालपणीची माझी आठवण होती, आणि आज सुद्धा ऍक्च्युअली मला पोहायला येत नाही, पण मी जेव्हा कधी मला संधी मिळते बाहेर जातो, ते आता आम्ही अंदमानचं मी लिहिलंय, तर समुद्रात जाऊन मी खूप खोलवर जाऊन, म्हणजे माझ्या हाईटच्या ह्याने की तिथे जाऊन मी तासभर सुद्धा उभा राहतो लाटा अंगावर घेत, खूप आवडतं मला, आज सुद्धा जातो मी समुद्रात. तर तो एक हे आहे, एक एक ती अटॅचमेंट झालेली आहे.
आणि त्यामुळे तुम्ही म्हणजे लिहायचं ठरवलं असं म्हणत आहात म्हणजे.
आणि आपल्याकडे फारसं माझ्या तरी वाचनात आलेलं नाही की समुद्री कादंबऱ्यांवर किंवा समुद्री साहित्यावर काही लिहिलं गेलं असेल समजा मराठीत, तर ते माझ्या तरी वाचनात आलेलं नाही. त्यामुळे म्हटलं आपण काहीतरी थोडासा प्रयत्न करावा, म्हणून हे थांग अथांगाचं पुस्तक साकार झालं त्यातून.
हो. हो हो. आणि सर म्हणजे तुम्ही पुस्तकात इंग्रजीतील जसं आपण म्हटलं की Moby Dick, The Old Man and the Sea या कादंबऱ्या आणि The Rime of the Ancient Mariner ही दीर्घ कविता या कलाकृतींबद्दल लिहिले आहे.
हा. हो.
तर याच नेमक्या कलाकृतींवर लिहावे असे तुम्हाला काय वाटतं?
हो.
म्हणजे तुम्ही आता जसं म्हणाला की दोन तीन हजार म्हणजे हा लेखक.
हा, तीन एक हजार पुस्तकं आहेत, तीन हजार पुस्तकं आहेत, पण काय होतं आपल्या हातात इकडे ती सगळी अवेलेबल नसतात, सगळी वाचता येणं पण शक्य नसतं.
हो.
म्हणजे त्याच्यातली तीस तीन हजार तर सोडून देऊ आपण, तीस एक सुद्धा पुस्तकं वाचता येणं शक्य नव्हतं, एकतर आपल्याकडे उपलब्ध नसतात.
हो.
त्यामुळे जे उपलब्ध आहे त्यातून आपण हे करायचं. एन्शंट मरिनर आम्हाला कॉलेजमध्ये होती, मॉबी डिक मी कॉलेजमध्ये असताना लायब्ररीतून वाचली. म्हणजे जे हाती आलं ते आपण त्याच्यावर करायचं.
आणि सर तुम्ही असं म्हणजे सुरुवातीला म्हटलात की मराठी साहित्यात सागराचे ठळक प्रतिबिंब दिसत नाही, तर याचे कारण काय असावे असे तुम्हाला वाटते आणि या पार्श्वभूमीवर तुम्हाला अनंत सामंत यांच्या लेखनाबद्दल काय वाटते?
हो, आपल्याकडे समुद्री साहित्य नाही त्याचं तर खरं एक कारण म्हणजे समुद्र हा आपण टॅबू मानला होता. समुद्रावर जायचं नाही, समुद्री पर्यटन करायचं नाही, जी आपली जुनी पूर्वापार समजूत होती. त्यामुळे कदाचित आपल्याकडच्या कोणी लेखकाने त्याला हात घातला नाही. आणि हे जे आपले मधु मंगेश कर्णिक आहेत, पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ते कोकणातले आहेत, समुद्राजवळच्या गावात राहतात आणि त्यांचं आयुष्य सुरुवातीचं तिकडेच गेलेलं आहे. मी ही खंत व्यक्त केली की मी मी कोकणातला असूनही मी सुद्धा समुद्राविषयी लिहिलेलं नाही. तर आता प्रत्येकाचं काही ना काहीतरी कारण असतं, पण नाही लिहिलं गेलं हे मेन आहे. आणि त्याच्यामध्ये काय झालं की जसं मी अनुभव म्हटलं तर अनंत सामंत सात वर्ष त्यांनी जहाजावर नोकरी केली, आयवा मारू.
आणि तो जो त्यांचा अनुभव होता तो त्यांनी ह्या आयबामारू ह्या कादंबरीमध्ये आणला. आयबामारू हे जुनं जहाज गंजलेलं आणि ते जहाजांच्या यार्डात पडलेलं, ते जेव्हा चांगल्या स्थितीत होतं तेव्हा तिथे जो कॅप्टन रॉस म्हणून होता तो त्याच्या ह्याच्याखाली होता आणि आणि त्याला त्या जहाजावर त्याचं निरतिशय प्रेम होतं, म्हणून त्याने ते जहाज मग रंगवून डागडुजी करून हे करून पुन्हा तिला नववधूसारखी सजवायची असं त्याचं मत होतं. आणि त्याने ते आणलं. आणि योगायोगाने की काय असतं की जसं मॉबिडिकमध्ये झालं की सगळे लोक योगायोगाने एकत्र आले होते, तसे ह्या जहाजावर सुद्धा योगायोगाने लेख लोक एकत्र आले जे अगोदर सुद्धा काम करत होते. आणि तो जो कॅप्टन रॉसची आणि अनंत सामंत, म्हणजे जे अनंत सामंत निवेदक म्हणून या कादंबरीचे, त्यांची ओळख आधीपासूनची होती आणि त्यांचं जमलं सगळं. आणि त्यांनी नंतर अनंत सामंत त्यांनी जे काय लिहिलं आहे समुद्राचं वर्णन आणि त्या समुद्राच्या अनुषंगाने आणि त्या जहाजाच्या अनुषंगाने ती उज्ज्वला, तिथे एक जो हे असतो इंजिनियर असतो, त्या इंजिनियरचं लग्न होतं, एक सुंदरशी मुलगीची तो लग्न करतो त्याच्या गावातली जुनी, आणि तिला जहाजावर घेऊन येतो. आणि त्यानंतर जे काही घडतं नाट्य, ते नाट्य आणि समुद्र यांची त्यांनी अतिशय सुंदर सांगड घातली त्याच्यामध्ये. ते तीन ती ॲक्च्युअली कादंबरी मुळातून वाचायला हवी, इतकी सुंदर आहे. त्यावेळेला जेव्हा ती आली जवळपास पस्तीस वर्षापूर्वी, त्यावेळेला ती लोकांना जरा फार हे वाटली होती की तशा प्रकारचं वातावरण, त्याची जी काही वर्णनं त्यामध्ये आहे ती काही अंगावर येणारी आहे, पण ती कादंबरी अशी ती खूप चांगली आहे. आणि जरी अंगावर येणारी असली, जरी काही लोकांना ते विचित्र वाटलं असलं तरी आज कादंब त्या कादंबरीच्या नववी आठवी आवृत्ती आलेली आहे ते आली मागच्या वर्षी, त्यामुळे ती विकलीच विकलीच सुद्धा जाते आणि लोक वाचतायत पण. तर तो तो एक धागा होता. तर म्हटलं मी जर तीन पाश्चात्य लेखक आणि कवींचं साहित्य घेतोय तर एक आपल्याकडे मराठीमध्ये उपलब्ध आहे तर ते घ्यावं, यामुळे मी त्याचा सुद्धा समावेश केला.
हो. आणि म्हणजे मराठीत आनंद सावंत यांच्या एमटी आयवा मारू या कादंबरीनंतर प्रकाशित झालेल्या आणि समुद्राचे प्रतिबिंब ठळकपणे जाणवणाऱ्या कलाकृतींबद्दल सांगू शकाल का? म्हणजे तुम्हाला ज्या आवडल्या, इंटरेस्टिंग वाटल्या.
तशा फारशा झालेल्या नाही, फारशा झालेल्या नाहीत आहेत. म्हणजे जे आता मी म्हटलं तसं मधु मंगेश कर्णिकांची नी सुद्धा ज्या काय त्यांच्या कादंबऱ्या लिहिल्या आहेत त्यामध्ये समुद्र आहे, पण त्या समुद्राची कादंबरी नाही. ती कादंबरी त्या गावचं वर्णन अमुक तमुक तिथले लोक तीच आहे. त्यामुळे आपल्याकडे फारसं झालं असेल असं मला तरी वाटत नाही. जर एखादी झाली असेल तर ती माझ्या वाचनात आली नाही.
आणि सर, मराठीत लिहिले गेलेले समुद्राशी निगडीत साहित्य जे थोडेच आहे आणि इंग्लिशमध्ये लिहिले गेलेले समुद्राशी निगडीत साहित्य यातले यांमध्ये मुख्यत्वे तुम्हाला कुठले फरक जाणवतात?
नाही, मुख्यत्वे फरक म्हणजे त्यांना जो अनुभव होता इतक्या वर्षांचा, आपल्याकडे समुद्री पर्यटन खूप उशिरा सुरू झालं, त्यामुळे त्यांचा जो व्हरायटी जो एक्सपिरियन्स आहे तो विविध रंगी नक्षी, त्यामुळे त्यांच्याकडे साहित्य ते जास्त निर्माण झालं. आणि असेही ते लोक थोडे एंटरप्राइझिंगच असतात अदरवाईज पण त्यांच्या बाय नेचर म्हणा, त्यामुळे ते झालं असेल. पण आणि जेव्हा प्रत्यक्ष माणूस कुठेतरी नवीन सफर करून येतो तेव्हा त्याला ते सांगावंसं वाटतं लोकांना, ते सांगतात, मग त्याच्यावर लिहिलं जातं, असं काहीतरी ते हे झालेलं आहे.
आणि सरांनी भाषा हरवलेल्या, गवसलेल्या, बहरलेल्या हे अजून एक पुस्तक लिहिले आहे आणि या पुस्तकात सरांनी भाषेशी निगडीत वेगवेगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या दृष्टिकोनातून लेखन केले आहे. तर सर, तुम्ही तुमच्या या पुस्तकात फ्रान्झ काफ्का यांच्या लेखनावर लिहिले आहे एक लेख. तर नाही, तुम्ही त्यांच्या मेटामॉर्फोसिस या दीर्घकथेचे मराठीत भाषांतरही केले आहे. तर फ्रान्झ काफ्का यांच्या लेखनातील कुठल्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात किंवा इंटरेस्टिंग वाटतात, कसे?
होय. फ्रान्झ काफ्का फ्रान्झ काफ्का हे कायम अस्वस्थ व्यक्तिमत्व होतं आणि त्याने कायम निरर्थकाचा शोध घेतला आणि अपूर्णतेचा. त्याचं कुठचंही जे लेखन आहे ते नंतरच्या काळात त्याच्या मित्रांनी वगैरे पूर्ण केलं बरंचसं लेखन, त्याने ते अर्धवट सोडलं होतं. तर त्या तो कायम अपूर्णत्वाच्या शोधात होता आणि त्यामुळे तो कायम अस्वस्थ पण होता. याला त्याच्या घरची पण त्याच्या वडिलांची आणि त्याचे संबंध वगैरे त्याचा एक हे आहे, एक कारण आहे, त्या, त्या दोघांचं कधी पटलं नव्हतं. पण त्याने जे अक्षरविश्व निर्माण केलं काफ्काने, अवघ्या तो चाळीस एक वर्षाच्या वयात गेला आणि त्याची लेखन कारकीर्द साधारण वीस एक वर्षाची होती, पण त्या काळात त्याने जे अक्षरविश्व निर्माण केलं ते कायम अतिशय सुंदर आहे आणि ते हे बनून आयकॉनिक बनून राहिलेलं आहे. आता गेल्या वर्षी चोवीस मध्ये जेव्हा काफ्काची ला जाऊन शंभर वर्ष पूर्ण झाली, त्याचा शंभरावा स्मृतिदिन होता, त्या निमित्ताने बाहेर कितीतरी देशांमध्ये जवळपास तीन ते चार ते सहा महिने त्यांनी तो उत्सव साजरा केला काफ्काचा. त्याच्या निमित्ताने नवनवीन पुस्तकं आली सुंदर, ते खास लिहून घेतलेली. त्यात एक पुस्तक असं आहे की काफ्का शैलीत आताच्या लेखकांनी लिहिलेल्या कथा आहेत, त्याचा तो संग्रह आहे. त्याच्यानंतर दुसरं मेकिंग ऑफ अन आयकॉन म्हणून जे ह्याच्यावर कॉफी टेबल बुक टाईपचं एक पुस्तक आलेलं आहे मोठं. ते अतिशय सुंदर पुस्तक आहे. त्याच्यामध्ये काफकावर फार सुंदर लेख आहे. त्याचं काम खूप मोठं आहे. आज सुद्धा तिकडे म्हणजे ह्याच्यामध्ये प्रागमध्ये ते त्याच्या त्याचं जे घर होतं तो त्याचं नॅशनल म्युझियम केलेलं आहे. तिथे त्याची सगळी पुस्तकं आणि काय काय सोनिर्स वगैरे आणि पर्यटकांची कायम गर्दी. इतकं भाग्य की शंभर वर्षानंतर एखाद्या लेखकाच्या नावाने तीन एक महिने चार महिने उत्सव साजरा होणार, ही खूप मोठी गोष्ट आहे. ब्रिटिश म्युझियममध्ये, ऑक्सफर्डमध्ये ते त्याच्याविषयी खूप चांगले कार्यक्रम झाले आता मागच्या वर्षी. आणि आमच्या ज्या राजेंद्र प्रकाशनाच्या निलिमा कुलकर्णी आहेत, त्यांनी माझं भाषेचं पुस्तक केलं आणि हे सुद्धा केलं थांगा थांगाचा.
हो.
त्या लंडनला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी तिथून काफकाची आता मी ती तुम्हाला पुस्तकं सांगितली ती त्यांनी तिथून माझ्यासाठी आणली. सुंदर पुस्तक आहे.
आणि सर, तुम्ही तुमच्या याच पुस्तकात भाषा हरवलेल्या गवसलेल्या बहरलेल्या या पुस्तकात आनंद सामंत यांच्या एम टी आयवा मारू आणि लिओ टॉल्स्टॉय यांच्या ॲना करेनिना या कादंबऱ्यांची तुलना केली आहे. तर असे करावे असे तुम्हाला का वाटले आणि या तुलनेतून कुठल्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला जाणवल्या?
हा, का काय आहे की टॉल्स्टॉयची ॲना आहे ती सुंदर आणि उमराव घराण्यातली वगैरे अशी नेहमी उच्च वर्तुळात वावरणारी. आणि आणि तुम्हाला ती साधारणपणे अगदी थोडक्यात सांगतो की तिचा भाऊ त्याच्या मुलांच्या गव्हर्नेसच्या प्रेमात पडतो आणि मग त्याची बायको त्याला सोडून वगैरे जायला निघते. तेव्हा त्याला असं वाटतं की फक्त आपली बहीण ॲना हीच ह्याच्यात काहीतरी मार्ग काढेल. मग ॲना पीटर्सबर्गला असते, तिथून ती मॉस्कोला येते, ती ह्याच्या घरी येऊन त्याच्या बहिणीला वगैरे समजावते, त्याच्या बायकोला, आणि मग ते सगळं ती सेटल करते. पण नियतीचा असा हे असतो की आपल्या भावाच्या विवाहबाह्य संबंधाचा गुंता सोडवण्यासाठी आलेली ॲना आपली आपणच दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडते तिथे आल्यावर, आणि त्याच्यानंतर मग तिचं आयुष्य खराब होतं सगळं, आणि शेवटी ती जाते, ती आत्महत्या करते रेल्वे खाली हे करून. ती ती एकंदर कादंबरी खूप मोठी आहे, दोन व्हॉल्यूममध्ये, आणि खूप चांगली आहे. तशीच ही सामंतांची जी ही आहे नायिका आहे उज्ज्वला, ही त्या बोटीवर मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं येते, कोणाशी लग्न होतं आणि आणि बोटीवर नॉर्मली बायका नसतात, मुली नसतात, ती एकटीच असते आलेली, आणि त्यामुळे सगळ्यांना तिच्याविषयी कुतूहल असतं. आणि ती ती सुद्धा ॲनासारखीच सुंदर असते. आणि तिच्या नवऱ्याची अशी काय वेगळी कल्पना असते की तिला आपण पण सेंटर फोल्डवर तिची छबी आणायची, अर्धनग्न वगैरे असले काहीतरी त्याची स्वप्न असतात. फार सुंदर आहे. त्यामुळे तो त्याच्यासाठी तिच्या मागे लागतो. आणि तिला हे काही नको, तिला चांगलं आयुष्य शांत जगायचं असतं. आणि पण आधीच्या जगात म्हणजे तिच्या वडिलांनी सुद्धा तिच्यावर अत्याचार केलेला असतो. त्यामुळे ते ती तिला जेव्हा ही संधी मिळते की आता जहाजावर जायचं, तर ती खुश होते की वेगळं चांगलं जग बघायला मिळेल. पण तिथे सुद्धा तेच सगळं असतं आणि ती सुद्धा आत्महत्या केल्यासारखीच असते. जेव्हा जहाजावर साधारण पन्नास साठ सत्तर फूट उंचीच्या लाटा येतात तेव्हा ती डेकवर जाऊन उभी राहते विवस्त्र आणि एका मोठ्या लाटेसारखी वाहून जाते. ह्या दोघींचा साधारणपणे जो काही सिमिलॅरिटी आहे म्हणजे अतिशय चांगल्या विचारांच्या असून सुद्धा त्यांच्या दोघींच्या आयुष्यामध्ये जे काही निर्माण झालं वादळ, म्हणजे त्या दोघी गेल्या, त्यामुळे मला एकदा असा सहजच विचार आला की अरे ह्याच्यावर आपण का लिहू नये, आणि त्यामुळे तो लेख लिहिला गेला. तो ललितमध्ये प्रसिद्ध पण झाला होता दिवाळी अंकात साधारण चार पाच वर्षापूर्वी. आणि त्यातूनच ते आलं होतं सगळं की की तो मी ह्या पुस्तकात मग हे केला, इन्क्लूड केला. एक जे वेगवेगळे भाषेचे पैलू आहेत त्या पंधरा वेगवेगळ्या पैलूंवर मी त्या भाषेच्या पुस्तकात निबंध आहेत मध्ये, तर त्यात मी काफकावरचा एक लेख घेतला, तोही ललितमध्ये आला होता. आणि हा ॲना आणि उज्ज्वला घेतला, तर कारण ते सगळं साहित्याशी निगडीत आहेत, भाषेशी निगडीत आहे.
हो. हो. आणि सर म्हणजे तुम्ही अनेक परदेशी साहित्याचं भाषांतर केलं आहे, म्हणजे आउटसाइडर या कादंबरीचं आणि मेटामॉर्फोसिस बद्दल आता तुम्ही बोललातच आणि इतरही अनेक कथांचं, तर हे भाषांतर याबद्दल सांगू शकाल?
हा, भाषांतराबरोबर सांगायचं तर काही वेगळे हे असतात ना की आता भाषांतराचं काम आपल्याकडे खूप चांगलं होतं आहे आणि खूप चांगले भाषांतरकार आपल्याकडे आहेत, पण काही काही नियम असतात ना भाषांतराचे जुन्या काळापासून घालून दिलेले, जे इव्हन सारंगांचं असं मत होतं आणि अजूनही बऱ्याच जणांचं असं मत आहे की भाषांतर हे मूळ भाषेतून व्हावं. म्हणजे समजा आता आउटसायडर फ्रेंच आहे तर फ्रेंचमधूनच ती ती मराठीमध्ये यावी, याच्या इंग्लिशच्या गाळणीतून घेऊ नये. तर माझं त्यावेळेशी मत वेगळं आहे, उलट आहे की भाषांतरात असं नसतं. कारण ह्यांचं काय मत आहे की ते जर जर इंग्रजीच्या ह्याच्यातून चाळणीतून घेतलं तर त्याचा इसेन्स हरवतो. मला तसं वाटत नाही, कारण आज चीन चिनी भाषा, त्याच्यानंतर आणखी काही भाषा, जपानी भाषा, यांचे ह्या भाषा डायरेक्ट जाणणारे ते एक्सपर्ट म्हणजे तज्ज्ञ त्या भाषांचे नोबेल फाउंडेशनकडे सुद्धा नाही आहेत.
आणि त्यामुळे ह्या लोकांना जे काही नोबेल वगैरे मिळाली जपानी यांना, तर चिनी लेखकाला तर शंभर वर्षांनी दोन हजारमध्ये मिळालं. एकोणीसशे एक मध्ये नोबेल पारितोषिक सुरू झाली होती. ती का मिळाली की त्याचं जेव्हा इंग्रजी भाषांतर उपलब्ध झालं तेव्हा त्यांना ती मिळाली. याचा अर्थ जर त्यांना नोबेल मिळत असेल शंभर वर्षानंतर तर ते भाषांतर सुद्धा तितकंच चांगलं झालेलं आहे. माझा हा एक हे आहे vichar आणि हा मला महत्वाचा वाटतो. आणि मी इंग्रजीमधूनच केली, मला फ्रेंच वगैरे काही येत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की तो एक आपण त्याबाबत इतका आग्रही असू नये. एखाद्याला फ्रेंच चांगला येत असेल आणि तो मराठीत करेल ते ठीक आहे, आनंद आहे, पण त्याच्याविषयी फार हे आग्रह.
हो. आणि सर, तुमची येत्या काळात जी दोन तीन पुस्तकं प्रकाशित होणार आहेत त्याबद्दल आपण मुलाखती आधी बोलत होतो, तर त्याबद्दल सांगू शकाल?
हो, सांगतो. मी साधारण दोन हजार बारामध्ये डॉक्टर प्रदीप कर्णिक म्हणून एक आमचे आहे, ते रुपारेलचे मुख्य ग्रंथपाल होते आणि मोठे संशोधक आहेत मराठीमध्ये, खूप मोठं नाव आहे त्यांचं. त्यांच्याशी माझी ओळख झाली, त्यांच्यासोबत काम करायला लागलो. आणि मग ते त्यानंतर ते रुपारेलमधून रिटायर झाल्यानंतर मराठी संशोधन मंडळाचे संचालक झाले. तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी जे एक एक काही मला हे दिले, सांगितली, त्याच्यामध्ये मोल्सवर्थची डिक्शनरी जी अठराशे एकतीस मध्ये त्याने तयार केली, ती आपल्याकडची पहिली मराठी इंग्रजी शब्दकोश तो, तर त्याच्या प्रस्तावना त्याची फार सुंदर आहे. तर कर्णिक सरांचं असं मत पडलं की मी त्याचं भाषांतर करावं. आणि मग भाषांतर करायचं म्हटल्यानंतर मग एका ते खूप गोष्टी वाढत गेल्या. त्या म्हणजे जे मग पहिल्या आवृत्तीची पण हवी, दुसऱ्या आवृत्तीची, मग त्याच्यावर आपल्याकडे दोन मोठे संशोधक होते, खुबी कुलकर्णी आणि श्रीम पिंगे, त्यांनी त्याच्या त्या शब्दकोशावर जो हे केला किंवा त्याचा अभ्यास केला आणि त्याच्यावरनं त्यानंतर पीएच डी मिळाली. तर त्यांची त्यांची मतं वगैरे असं बरंच काय काय घेऊन त्याच्यानंतर आपल्याकडे बाबा पदमनजी होते, त्यांनी मोल्सवर्थच्या शब्दकोशावरून एक छोटा कोश हे केला की तो शाळेतल्या विद्यार्थ्यांना स्वस्तात मिळावा, तर संक्षेपाने केलेला. तर तर असं खूप काही होत गेलं आणि ते पुस्तक शब्दप्रभू मोल्सवर्थ या नावाने दोन वर्षापूर्वी आलं. मोल्सवर्थची त्या एकशे एकावन्नाव्या स्मृतिदिनी तेरा जुलै दोन हजार तेवीसला. त्याच वेळी आम्ही असं ठरवलं होतं की थॉमस कॅन्डीची चा जो मराठी सॉरी इंग्रजी मराठी शब्दकोश आहे जो अठराशे सत्तेचाळीस मध्ये आला, त्याच्याही प्रस्तावनांचं भाषांतर करायचं. असं करून करून ते आता ते तयार होतंय. ते आता मी ते फायनल केलेलं आहे, तर थोडीशी प्रस्तावना लिहायची बाकी, ते एक केलं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे तुळपुळे म्हणून एक होते, त्यांनी A dictionary of old Marathi केली. आज ती डिक्शनरी अवेलेबल नाही, पण त्याची जी प्रस्तावना त्यांनी लिहिलेली आहे अतिशय सुंदर आहे. तिचं मराठी करून करून आणि नंतर जेव्हा आपल्याकडे जसा तुम्ही मध्ये त्यांची मुलाखत घेतली होती
शरद गोगटे.
गोगटेंची, शरद गोगटे सरांची, तर त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मोल्सबर्गच्या डिक्शनरीचं पुनर्मुद्रण, सुधारित पुनर्मुद्रण आणलं होतं.
हो. हो.
आणि त्या डिक्शनरीला नागो कालेलकरांची आणि लक्ष्मण शास्त्री जोशींची अतिशय सुंदर प्रस्तावना होत्या आणि त्या दोन्ही इंग्रजी होत्या. तर त्यांचं मराठी केलं आणि त्याचं एक पुस्तक आता येऊ घातलेलं आहे. अशी काही की ह्यांची आहेत. आणि शिवाय मग डेथ ऑफ इव्हान इलियसचं भाषांतर केलं, ते आता येईल. The old man and the सीचं येईल. हे हे सध्या माझ्या हातात तयार झालेलं एवढं आहे.
हो. हो. आणि सर म्हणजे अ, तुम्ही जे अभिजात साहित्याचं आपण म्हणून भाषांतर केलंय, तर त्या साहित्याचं बऱ्याच मराठीतल्या भाषांतरकारांनी भाषांतर केलेलं आहे.
हा,
बऱ्याच म्हणजे दोन तीन तरी असतील.
हो,
तर त्यामध्ये तुमच्या भाषांतराचं वेगळेपण तुम्हाला काय वाटतं किंवा काय वाटतं म्हणजे?
होय. माझ्याच भाषांतराशी मी काही बोलणं बरोबर नाही, पण काय असतं की ही येस
नाही म्हणजे पण तरी हा म्हणजे तरी तुम्हाला काय वाटतं वेगळेपण तुमच्या भाषांतराचं?
ही जी का ही पुस्तकं आहेत ना, जी क्लासिक्स आपण म्हणतो ना, आउटसायडर सारखी, काय येतोय ना माझा आवाज येतोय ना?
हो. हो, बरोबर आहे सर. बोला ना सर. हो.
ही जी क्लासिक्स आहेत ना, आउटसायडर सारखी किंवा काफ्काची, ह्यांचं काय असतं की ती कालातीत आहेत, ती टाइम बाउंड नाही आहेत. त्यामुळे त्यांचं अधूनमधून त्या त्या काळाप्रमाणे वेगवेगळी भाषांतर येणं आवश्यक असतं. कारण प्रत्येक माणसाचा अमुक एका पुस्तकाकडे बघण्याचा दृष्टिकोन, ते वाचल्यानंतर आकलन वेगळं होतं त्याचं, त्याचे त्याची जी अपब्रिंगिंग असतं ते वेगळ्या ह्याच्यात झालेलं असतं. त्यामुळे प्रत्येकाला काहीतरी वेगळं सापडतं त्या भाषांतरात किंवा त्या त्याच्या थीममध्ये. तर ते मूळ ह्याला गाभ्याला धक्का न लावता नव्या स्वरूपात येणं हे आवश्यक असतं. आणि त्यामुळे भाषांतर अशा क्लासिक्सची ती अधूनमधून व्हावीत. आता आउटसायडरचं काय झालं की एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये आणि एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये दोन भाषांतर आली होती मराठीमध्ये.
त्यानंतर त्याच्या अगोदर फ्रेंच टू इंग्रजी पाच भाषांतर वेगवेगळी आलेली आहेत आतापर्यंत. ही मराठीतली दोन मी आधी सांगितली होती.
ओके.
त्यानंतर फ्रेंचमधून डिरेक्ट मराठी ते रणदिवेने केलं, याचं पद्मगंधाने ते पुस्तक केलं ते.
हम्म.
त्यानंतर पुन्हा मला वाटतं अवधूत डोंगरेंनी ते मधुश्री प्रकाशनाने केलं ओल्ड मॅन अँड the सीचं भाषांतर स्वतःचं. तर तर अशी ही भाषांतर परत, आणि आता मी पण केलंय ओल्ड मॅन अँड the सीचं, आणि तेही येईल लवकरच.
हो.
तर ही ही जी ही जी क्लासिक्स आहेत ना, यांची भाषांतर वेगवेगळ्या काळात यायला हवी आणि वेगवेगळ्या ह्याच्यापर्यंत, वाचकांपर्यंत, वयोगटापर्यंत, पर्यंत ती पोचायला हवी असं मला.
हो, पण म्हणजे मला असं विचारायचं होतं की समजा चार पाच भाषांतर जी मराठीत आहेत आणि तुमचं एक आहे, तर त्यात तुमचं वेगळे, तुमच्या भाषांतराचं वेगळेपण काय किंवा इतर भाषांतरांचं काय वेगळेपण आहे तुमच्या तुलनेत, असं असं मी म्हणतोय.
हा, असं ती एकतर मला तसं सांगता येणार नाही, कारण ती बाकीची सगळी भाषांतर मी वाचलेली नाही आहेत, हे एक.
हो. हो.
आणि मी स्वतःचं मूल्यमापन करणंही बरोबर होणार नाही, ते दुसऱ्या कोणीतरी वाचून सांगायला पाहिजे. पण मला मी जे आत्ता केलं, जे त्रयस्थ या नावाने केलं, आउटसायडरचं भाषांतर, त्यासाठी मला बऱ्याच जणांचे फोन आले, कोणी लेटर्स लिहिली की त्यांना आवडलं.
हा, आउटसाइडरचं.
आणखी आणखी काय बोलता येणार नाही मला त्यावरती, आणि त्यातला फरक मला नाही सांगता, आणि ते सांगणं बरोबरही नाही.
ओके. हो. हो, चा- चालेल सर, चालेल. हो सर, thank you, तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत चांगली झाली आहे. तर सरांचं जे पुस्तक आहे थांगा थांगाचा, अ, हे पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर thank you sir.
Thank
हो, thank you.